सुप्रभात मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे सागर हा सईला सांगत असतो की तुला हे जमन ना, तू नीट बोलणार ना? तर सई बोलते की पप्पा मी बोलू शकते आणि तू मला बोलतोय का तसं? तर तेवढ्यात तिथे मुक्ता येते. तर लगेच सई जोरात बोलते की पप्पा मला हे जातच नाही आहे. तर सागर बोलतो की अगं बाळा थोडं ट्राय कर, आता ते आपल्यालाच करावं लागेल ना. तर सई बोलते की पप्पा मुक्ता आई करेन ना. तर लगेच सई ही इकडे मुक्ताला बोलते की मुक्ता आई तू माझ्या पप्पाला हेल्प कर ना. तर मुक्ता मागे वळून बघते तर सई बोलते की प्लीज माझ्या पप्पाला कर ना हेल्प, त्याच्या हाताला लागलंय. तर लगेच इकडे सागर बोलतो की अगं जाऊ दे, तिला नसन करायचं तर नको करू देऊ. तर सई बोलते की तुला काय वाटलं माझी मुक्ता आई काय हेल्प नाही करणार का, मुक्ता आई प्लीज कर ना. तर लगेच मुक्ता ही उठून येते आणि सागरकडून ती उशी घेते. तर ती तिची खोल त्या उशीत घालत असते. तर सई खुणावून सांगते की सागरला बाप्पा बोल ना काहीतरी. तेवढ्यात सई सा सागरला डोळा मारते आणि बोलते की मुक्ता आई मला खूप झोप आली आहे तर मी जाते आता. तर तिथून ते बोलून सई निघून जाते. तर सागर बोलतो की गुड नाईट बाळा. तर इकडे मुक्ताकडून ती उशी खाली पडते. तर दोघं पण ती उचलायला जातात आणि एकमेकांच्या डोक्याला टक्कर देतात. तर लगेच इकडे सागर बोलतो की सॉरी या, माझं खरंच चुकलं. तर मुक्ता काहीच बोलत नाही. तर इकडे आदित्य हा परत सावनीच्या रूममध्ये येतो. तर सावनी बोलते की अरे आदित्य तू झोपला नाही का अजून, बघ ना टी व्ही, मी सांगितलं ना तुला. तर आदित्य बोलतो की अगं मम्मा तू मला का इग्नोर करते, मी जो प्रश्न विचारलाय मला त्याचं उत्तर दे ना. तर सावनी बोलते की अरे तू ते ऐकलं आहे ना सागरकडून ते सगळं चुकीचं आहे, कारण दिसतं तसं नसतं आणि तसं पण तू छोटा आहे म्हणून या गोष्टीत तू येऊ नको. तर आदित्य बोलतो की अगं मी काय एवढा छोटा पण नाही आहे, मी आदित्य आहे, सई नाही आहे मी. तुला जेवढे ते वाईट वाटते आहे तेवढे ते वाईट नाही आहे. मी त्यांच्यासोबत खूप टाईम स्पेंड केलेला आहे, मला कधीच त्यांच्यासोबत राहून तशी फिलिंग नाही आली. तर लगेच इकडे जोरात सावनी बोलते की तुला मी तेवढं सांगते तेवढं तुला इनफ नाही आहे का? तर इकडे जोरातच आदित्य बोलतो की हा नाही आहे मला इनफ. तर आदित्य बोलतो की अगं माझ्याकडं आता सगळे वस्तू आहेत, त्यांच्याकडं पण खूप पैसा आहे, पण त्यांच्याकडे हा आधी नाही आहे आणि त्या माझ्याकडे माझा स्वतःचा पप्पा नाही आहे. ते आता ऐकून सावनीला हा धक्का बसतो. तुला का वाटतं की तेच रॉंग आहे, आपण पण रॉंग असू शकतो की असं नाही की आपण पण करेक्टच असू शकतो, आपल्याकडून पण काही चुका होतात, असं नाही की त्यांच्याकडूनच होतात. तर लगेच इकडे सावनी ही उठून जोरात बोलते की हो तुला सगळं काय, तू आता मोठा झाला की एवढ्या मोठ्या लोकांसोबत तू बोलायला लागलाय, आणि त्या टायमिंगला मी जेव्हा घर सोडलं होतं तेव्हा तू होता का नाही ना, मग डोंट जज टू मी ओके. इकडे ती आदित्यला जायला सांगते तर आदित्य तिथून निघून जातो. तर इकडे सावनी मनातल्या मनात बोलते की हे सगळं मुक्ताच्या मुळं झालेलं आहे, जर मुक्ता आज माझाच मुलगा तिच्यामुळं माझ्यासोबत बोलायला लागलाय.
आता तो माझ्या विरोधात जाऊन स्वतःचं डोकं वापरायला लागलाय. तू त्याला काय सांगून माझ्या विरोधात उभा केलंय ना, त्याच्या दुप्पट मी सगळ्या तुझ्या कुटुंबाला तुझ्या विरोधात उभा करेन मी, मग बघ तू. तर इकडे सई ही सँडविच घेऊन येत असते. तर सई ही सागर खुणवते की अरे मी आली. तर लगेच जोरात इकडे सागर बोलतो की अगं तिथे ठेव, तू येऊ नको, तिला दिसून नको देऊ. तर सई बोलते की हा हा मी आहे, मी लवकर ठेवून जाते. तर ते पळतच सँडविच सोफ्यावर ठेवून सई ही दरवाजाच्या मागे लपलेली असते. तेवढ्यात मुक्ता ती सँडविचची प्लेट पाठते आणि त्या सँडविचच्या प्लेटवर सॉरी म्हणून नाव लिहिलेलं असतं. तर लगेच इकडे ती मु- सागरकडे वळून बघते तर सागर काहीच बोलत नसतो. तर ती प्लेट मुक्ता उचलते आणि ती सोफ्यावर घेऊन ती टेबलवर ठेवते. तर इकडे सई बघत असते. सई सांगते की ओके आहे का? तर सागर बोलतो की नाही वाटतं. तर सई सागरला लक्षात करून देते आणि खुणावून बोलते की अरे तू जा आणि तू बोल. तर लगेच इकडे सागर हा बेडच्या खालून सॉरी लिहिलेलं म्हणून ग्रीटिंग कार्ड हा उचलतो आणि ज- मुक्ताला द्यायला जातो आणि ते ग्रीटिंग कार्ड तो तिथे खुर्चीवर ठेवतो. तर मोबाईल चार्जिंग लावून मुक्ता मागे वळते तर ते ग्रीटिंग कार्ड बघते आणि ते ग्रीटिंग कार्ड बघताच ती सागरकडे बघते. तर सागर तरी पण काही बोलत नसतो. तर लगेच मुक्ता रागाने तिथून मोबाईल आणि निघून जाते. तर सई इकडे लगेच बोलते की माझ्याकडे आयडिया आहे. तर सागर बोलतो की काय? तर सई खुणावून सांगते की अरे थांब मी करते. तर सई तिथून जाऊन मोबाईल आणते आणि बोलते की आता मी गाणं लावते. तर लगेच सागर बोलतो की हा लाव. तर लगेच सई ही गाणं लावते की नाकावरच्या डोळ्या रागाला औषध काय. तर ते ऐकून लगेच इकडे सागर हा ग्रीटिंग कार्ड घेऊन नाचत असतो आणि ती प्लेट घेऊन तिला सॉरी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि बोलतो की सई काय गाणं लावलंय तू, ते चेंज कर. पण सई काय चेंज करत नसती. तर मुक्ता ते हसून ते सॉरी नाव लिहिलेलं ते रफ करते. तर लगेच इकडे सई ते गाणं बंद करते आणि दोघांचाही मूड ऑफ होतो खूप. तर इकडे सई लक्षात करून आणते की अरे ते कार्डशीटवर ते लिहिलेलं आहे ते दाखव. तर लगेच सागर हा ते कार्डशीटवर सॉरी लिहिलेलं दाखवतो, तोंडावर घेतो. तर लगेच इकडे मुक्ता ही ते घेते. तर इकडे लगेच ते बघून सई जोरात पळून येते आणि बोलते की thank you Muktai. तर ते बोलून अजून मुक्ताला राग येतो आणि मुक्ता बोलते की सई बाळा झोपायची वेळ झाली आहे. तर ती तो ती सईला आता रूमच्या बाहेर सोडती. तर लगेच इकडे दरवाजा लावून मुक्ता आतमध्ये येते. मुक्ता सागरला बोलते की तुम्हाला काय वाटते, तुमच्या एवढ्याशा गोष्टीवरून मी तुम्हाला माफ करेन का? नाही, तसं नाही आहे मग सागर, मी मला एवढ्या लेवलला हर्ट केलं आहे की मी तुम्हाला परत माफ करूच नाही शकणार. आणि आपण ज्या पहिल्या दगडाला ठेच लागून घेतो तर दुसऱ्या दगडाला परत त्या दगडाकडे आपण ठेच करायला जात नाही ना. मी मानलं की मी साधी आहे पण मी मूर्ख पण नाही आहे तेवढी.
तुम्हाला तुमच्या याच्यामध्ये आता किती एफर्ट्स घ्यायचे ते घ्या, पण जर याच्यामध्ये जर तुम्ही सईला इन्व्हॉल्व केलं तर माझ्या इतकं वाईट कुणीच नाही आहे. तर हा सागरला तोंड खाली घालून नाहीस करतो सागर. तर मुक्ता बोलते की आणि तुम्ही आता आयुष्यभर तरी एफर्ट दिले तरी मी तुम्हाला माफ नाही करणार आयुष्यभर, कारण चुकीला माफी असते, गुन्ह्याला माफी नसती. तर मुक्ता तेवढं बोलून ते सॉरी बोललेलं कार्डशीट पेपर ती फाडून टाकते आणि बेडवर फेकून तिथून निघून जाते. तर इकडे सावनी ही ऑफिसकडे येते. तर ते लगेच बघतो की बघते की तो ऑफि ऑफिसमधला वॉचमॅन झोपलेला असतो. तर जोऱ्या जोऱ्यात सावनी ही हॉर्न मारते. लगेच इकडे डचकावून हा वॉचमॅन मामा उठतात आणि येतात की सॉरी मॅडम, मला माफ करा. तर लगेच सावनी बोलते की बरं जाऊ दे, तुम्हाला काय झोपायचे पैसे मिळतात का इकडे, आता ते गेट ओपन करा. तर वॉचमॅन बोलतो की सॉरी मॅडम, पण मी गेट नाही ओपन करणार, कारण आत्ताची मीटिंग कॅन्सल झाली आहे आणि ती मीटिंग आठ वाजता ठेवलेली आहे आणि मला सागर सरांनी मेसेज करून पण सांगितलं आहे की जेव्हा सावनी मॅडम येतील तेव्हा त्यांना सांगावं की माझ्या घरी आठ वाजता यायला. तर मनातल्या मनात सावनी ही जोरात बोलते की मला माहीत होतं की तू असंच करणार सागर कोळी, आणि तुला हे पण माहिती होतं की ह्या सह्या पेपर्सवर तुझी सही किती इम्पॉर्टंट होती. तू सुपरवायझर आहे या प्रोजेक्टचं, म्हणून मला तुझ्याशिवाय एक माझं पान पण हलणार नाही, म्हणून मला तुझी गरज आहे आत्ता. मी सावनी आहे आणि मी होऊनसुद्धा हे प्रोजेक्ट कधी सोडणार नाही. तेवढं बोलून तिथून ती सावनी निघून जाते. तर लगेच दुसऱ्या दिवशी इकडे सागर हा आवरून फोनवर बोलत असतो की सावनी तिथं आली होती का? तर लगेच वॉचमॅन बोलतो की हो सर, आणि मी ते सांगितलेलं पण आहे जे तुम्ही मला सांगायला लावलं होतं. तर बोलतो की गुड, आता मी आल्यावर बघतो, बाय. तर ते बोलताच इकडे मुक्ता ही बाहेर येते आणि तेवढ्यात इंद्रा येते आणि बोलते की ए बाई माझी, आता मी तुला हे तेल देते ना, ते पतंजलीचं तेल आहे, तर तू ते सागरच्या हाताला लाव म्हणजे त्याला लगेच बरं वाटेल. तर लगेच इकडे हो बोलून ते मुक्ता तेल घेते. तर ते तेल गरम असल्यामुळे ती ते तेल ते थांब बोलते की थांबा तुमच्याकडे ठेवा आणि पदर घेऊन ते तेल ठेवते त्याच्यावर. तर लगेच इंद्रा बोलते की आणि थोडी काळजी घेत जा तुझ्या नवऱ्याची. तर लगेच सागर ते तेल घेऊन बोलतो की आईने सांगितलेलं आहे तेवढं काम तुम्ही केलं नाही तरी पण चाललं मला. तर ते ते घेऊन तो हाताला लावतो. तर इकडे सागर हा पट्टी काढत असताना त्याला त्रास होतो. तर ते बघून मुक्ता त्याच्याकडे येते, ते तेल घेऊन ती सागरला लावत असते. तर सागर बघतच असतो आणि ते तेल घेऊन बेडवर जातो. तर मुक्ता पण तिथे जाते आणि तेल लावत असते. तर मुक्ता तेल लावून ते तेल ठेवून देते आणि तिच्या कामाला ती आवरत असते. तर लगेच तिच्याकडे बघून तिथून सागर हा आंघोळीला निघून जातो. तर इकडे इंद्रा ही लकीच्या खोलीमध्ये येते आणि बोलते की काय हा लकी किती कपडे आणि पसारा करून ठेवलाय. तर ते तिचे कपडे उचलून धुवायला टाकायला जाते. तर तेवढ्यात तिची नजर बेडच्या खाली असलेली ती मळालेली बॅगवर जाते आणि ती बॅग काढून ती बोलते की अरे किती घाण बॅग झाली आहे ती, आता हिला पण धुवायला हवी. तर ती बॅग घेऊन ती बाहेर जा निघून जाते.
तर सई सईचे कपडे घेऊन मुक्ता पण ही धुवायला जात असते. तर इंद्रा बोलते की घे गं माझी बाई ही, हे पण लकीचे कपडे धुवून घे, ते पण मळाले आहे. तर मुक्ता बोलते हो द्या ना, मी पण धुते. तर आणि बोलते की इंद्रा घे ही पण बॅग बघ किती घाण झाली आणि मशीनमध्ये टाकू नको, हाताने धो, जमेल ना तुला? तर मुक्ता बोलते हो मम्मी जमेल, तुम्ही द्या इकडं, मी चेक करून धुवायला घेऊन जाते. तर ते कपडे ठेवून ती मुक्ता बॅग चेक करत असते. इकडे मुक्ता ती बॅग चेक करत असताना तिथून त्या फाईलमधून एक पेपर पडतो. तर तो पेपर उचलून मुक्ता बघते तर त्यामध्ये लकी हा पेपरमध्ये फेल झालेला असतो. तो रिझल्ट बघून त्या बघून मुक्ताला धक्का बसतो. तर मुक्ता बोलते की अरे बापरे, लकी तर आता फेल झालेला आहे. तर तेवढ्यातच इकडे सावनी ही सागरच्या घरी येते आणि जोराजोरात बेल वाजू लागते. तेवढ्यात ती इंद्रा दरवाजा उघडते. तर तर इंद्रा बोलते की आता आजचा सकाळचा दिवस माझा हा असाच जाणार, कारण मी तुझं तोंड बघितलं आहे ना सकाळी सकाळी, आणि तू इथं कशाला आली आहे? पण मी बोलते पण मी तुला काही एक पण तोंड दाखवणार नाही आहे माझ्या सईचं. तर लगेच इकडे ते ऐकून सावनी बोलते की मला बघायचं पण नाही, पण ऐका ना माझं माझं खूप इम्पॉर्टंट काम आहे आणि मी सागरकडे आली आहे, त्यांनीच मला बोलवलं आहे. तर लगेच इंद्रा बोलते की काम, कोणचं काम गं? तुला काम पण येतं का? ना घरचं ना ऑफिसचं, तुला काम तरी येतं का मला सांग आधी. मी तुला माझ्या खोलीत आणि घरात पण येऊन देणार नाही. तू अशी बाई आहे ना की तू बाई या शब्दालाच कलंक लावलेला आहे तू. आणि इंद्रा बोलते की तू जर माझ्या व ह्या घरात पाय ठेवला तर माझं सगळं घा घरच घाण होईल, म्हणून तू येऊ पण नको, निघ इथून, नाही तर मी तुझं तंगडं तोडील. तर लगेच मोठ्याने बोलून ते सावनी बोलते की अहो तुम्ही थोडं शांत व्हा आणि मला तुम्ही प्लीज येऊ द्या, मला फक्त सह्याच घ्यायच्या आहे, बाकी काहीच नाही करायचं. तेवढ्यात तिथे सागर येतो आणि सागर बोलतो की अगं आई येऊ दे, ते कामालाच आलेले आहे. तर लगेच इंद्रा बोलते की नाही मी नाही ऐकणार, जर या सागराच्या पप्पा आले ना तरी मी त्यांचं ऐकत नाही, मी तुला म्हणूनच घरात घेणार नाही. तेवढ्यात तिथे लकी येतो. आरशासमोर येऊन लकी बोलतो की वा लकी, ह्या अशा स्टाईलमुळे आणि ह्या स्वॅगमुळे सगळी दुनिया माझ्यावर फिदा आहे. तर तेवढ्यात तिथे त्याला बॅग दिसते आणि तो घाबरतो आणि दचकून बोलतो की अरे ही बॅग इथे कसं काय आली? आणि तो त्याच्यातले बॅगमधले ते डॉक्युमेंट्स चेक करत असतात. तर तेव्हा ते फेल झालेला तो रिझल्टचा पेपर नसतो, तर तो घाबरतो. तर मागून मुक्ता त्याच्याकडेच बघत असती आणि तिच्या हातात तो फाईलचा पेपर असतो. तेवढ्यात ती मुक्ता ते रिझल्टचा तो पेपर तिच्या पुढं घेते आणि बोलते की हा शोधत होता का? तर ते बघूनच लकी हा खूप घाबरतो. आणि तर इकडे सावनी बोलते की आता काही केल्या मी साई साईन घेतल्याशिवाय इथून जाणारच नाही. तर सागर बोलतो की आई ऐकलं का तू? आता ती बोलतीये की मग तू काय ती काही तयार करा ती काही करायला तयार आहे. तर लगेच इकडे इंद्रा तिला फरशी पुसायला लावते. तर ती लग सावनी ही लगेच फरशी पुसते. तर इंद्रा बोलते की अगं नीट पुस जरा, काय आम्हाला तुझे नखं दाखवतीये का, नीट पुस थोडं. तर लगेच इकडे ती मागून मुक्ता ही त्यांची मज्जा बघत असते आणि मागूनच इकडे इंद्रा त्या फरशीवर चहा सांडवते आणि बोलते की आई बाई माझे, तर बघ परत तो चहा सांडला. तर हसून दोघंही सागर आणि इंद्रा ते बघून हसत असतात. तर लगेच इकडे ते बघूनच सावनीला हा धक्का बसतो मोठा आणि तिची चिडचिड होऊ लागते. तर मित्रांनो, का खरंच हे झालं असेल का? तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या असेच पुढील भाग बघण्यासाठी आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.